मालेगाव बॉम्बस्फोटातील सर्व आरोपींची न्यायालयाने पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली आणि त्यानंतर मालेगावात हिंदुत्ववाद्यांकडून मोठ्या प्रमाणात जल्लोष केला जातोय. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे आपल्या सोबत आहेत. दादा, न्यायालयाने सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केलेली आहे पुराव्याअभावी, काय सांगाल?
मी माननीय न्यायदेवतेचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांनी न्यायनिवाडा केला आणि त्या काळापासून काँग्रेसच्या माध्यमातून भगवा दहशतवाद हा जो काही शब्द आरूढ करण्याचा केविलवाना प्रयत्न, खोटारडा प्रयत्न केला जात होता, मला वाटतं की या न्यायनिवाडाने त्या ठिकाणी चपराक दिलेली आहे.
एकूणच आपण बघितलं तर 17 वर्षांचा हा कालावधी होता. साध्वी प्रज्ञा सिंग, कर्नल प्रसाद पुरोहित आणि अभिनव भारत या सगळ्या हिंदुत्ववादी संघटना आणि नेत्यांची नावं या सगळ्या बॉम्बस्फोटामध्ये जोडली गेलेली
नुसतं नावं जोडली गेली नाही तर या निरपराध लोकांना काही वर्ष त्या ठिकाणी जेलमध्ये राहावं लागलं. काँग्रेसच्या काळात त्यांना यातनाही दिल्या गेल्या. मला वाटतं की निश्चितपणे हे चुकीचं काम त्या काळाच्या जे काही सत्ताधारी होते त्यांच्या माध्यमातून केलं गेलं आणि त्याचा निषेध करावा तेवढा कमी आहे. आजच्या न्यायनिवाड्याच्या माध्यमातून ज्यांनी हे कटकारस्थान हिंदुत्वाला बदनाम करण्याचं रचलं होतं त्यांना ही एक मिळालेली चपराक आहे.
आहेत. चपराक आहे असं आपण म्हणताय, मात्र 6 जणांचा मृत्यू झालेला होता, 100हून अधिक जण जखमी झालेले होते. मग अशा वेळी हे जे दोषी आहेत त्यांना कसं?
निश्चितपणे त्या घटनेमध्ये काही लोकांचं निधन झालेलं, काही जखमी झालेले. आपल्या माहितीकरता मी सांगू इच्छितो की जेव्हा ती दुर्दैवी घटना झालेली त्यावेळेस जे कोण जखमी होते त्यांना शिवसैनिक आणि अनेक हिंदुत्ववाद्यांनी रक्त देऊन त्यांचं प्राण वाचवण्याचं पण काम केलेलं मालेगावला. विषय आहे की ज्यांनी कोणी हे षडयंत्र रचलेलं मूळ त्यांच्यापर्यंत खऱ्या अर्थाने पोचण्याची गरज आहे. परंतु तुम्ही याला एक वेगळं रूप देऊन हिंदुत्वाला बदनाम करायला घेणार, साधू संतांना जे देशाची सेवा ज्यांनी केलेली अशा लोकांना या निमित्ताने ढाल पुढे करून त्या ठिकाणी तुम्ही बदनाम करायला घेणार. मला वाटतं की आज माननीय न्यायालयाने त्या ठिकाणी न्यायनिवाडा केलेला आहे.
पण या निर्णयाविरोधात पीडितांचे कुटुंबीय सुप्रीम कोर्टामध्ये अपील करणार आहेत.
आपल्या भारतामध्ये लोकशाही प्रक्रिया आहे, प्रत्येकाला आपलं मनोगत ठेवण्याचा त्या ठिकाणी अधिकार आहे, ते त्यांच्या पद्धतीने जाऊ शकतात आणि आम्हाला विश्वास आहे की त्या ठिकाणी पण न्यायनिवाडा होईल.
दादा, एकूणच आज जो निकाल आलेला आहे त्या निकालासंदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे, काय भावना आहेत आपल्या? आपण अनेक वर्षांपासून मालेगावचं नेतृत्व करताय, काय भावना आहे?
मी माननीय न्यायालयाचं या ठिकाणी मी माननीय न्यायालयाचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. गेल्या काही वर्षांच्या पासून भगवा आतंकवाद, हिंदू आतंकवाद हे जे शब्दप्रयोग काँग्रेसच्या माध्यमातून स्पॉन्सर्ड केले जात होते, मला वाटतं की या न्यायनिवाड्याच्या माध्यमातून त्यांना मिळालेली ही एक चपराक आहे आणि म्हणून माननीय न्यायालयाचं निर्णयाचं या ठिकाणी आम्ही सर्वजण स्वागत करतो.
काही दिवसांपूर्वी मुंबई ब्लास्टच्या सगळ्या आरोपींना निर्दोष मुक्त करण्यात आलं होतं. त्यानंतर आता मालेगाव ब्लास्टचे आरोपी मुक्त करण्यात आले. मग नेमके हे ब्लास्ट घडवले कोणी असा प्रश्न उपस्थित होतो.
नाही, विषय तोच आहे की ज्याने कोणी हे दुष्कर्म केलेलं असेल, हे कृत्य केलेलं असेल, तर त्या मूळ लोकांना शोधणं आणि त्यांना त्या ठिकाणी कायद्याप्रमाणे शिक्षा करणं. परंतु या घटनेच्या माध्यमातून त्या काळातल्या राज्यकर्त्यांनी राजकारण करायला घेतलं आणि निरपराध लोकांना त्या ठिकाणी गोवण्याचा प्रयत्न केला गेला. नुसतं गोवण्याचा प्रयत्न नाही केला तर त्या निरपराध लोकांना काही वर्ष जेलमध्ये काढावे लागलेत. साध्वीजी सारख्या ज्यांनी देशाची सेवा केलेली आहे अशा लोकांना सुद्धा त्या ठिकाणी जेलमध्ये राहावं लागलं. आणि म्हणून मला वाटतं की माननीय न्यायालयाने आज त्या ठिकाणी न्यायनिवाडा करून या सर्व दुष्ट लोकांना चपराक दिलेली आहे.
या सगळ्या प्रकरणामध्ये आम्ही सुप्रीम कोर्टात जाणार असं देखील काही इथले पीडित जे आहेत त्यांचे नातेवाईक म्हणतात. तुम्हाला वाटतंय सुप्रीम कोर्टात?
आता वस्तुस्थिती आहे की त्या कुटुंबातले लोक काही जखमी झाले होते, काहींचं निधन पण झालेलं. विषय मूळ असाच आहे की ज्यांनी ही कृत्य केलेलं आहे त्यांना शासन झालं पाहिजे. आणि म्हणून त्या काळामध्ये राजकारण केलं गेलं, निरपराध लोकांना, साधू संतांना गोवण्याचं काम केलं गेलं आणि भगव्याला बदनाम करण्याचं षडयंत्र रचलं गेलं. भगवा दहशतवाद हा ओढून ताणून आणून त्या ठिकाणी दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न केला गेला होता. मी आपल्या माहितीकरता सांगू इच्छितो की ज्या दिवशी ह्या घटना, दुर्दैवी घटना झालेल्या, मालेगावला जेव्हा ती पेशंट लोक दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्याचं काम केलं जात होतं, तर त्या पेशंट्सला आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून देणं, त्याच्यासोबतच स्वतः रक्त देऊन त्या पेशंट्सला मदत करण्याचं काम मालेगावच्या शिवसेनेने आणि अनेक हिंदुत्ववाद्यांनी केलेलं. आणि म्हणून मूळ ज्यांनी ही घटना केलेली त्यांच्यावर कारवाई होणं अपेक्षित आहे. परंतु दुर्दैवाने जे कोण राज्यकर्ते होते त्याने याला त्या घटनेचं राजकारण करायला घेतलं आणि साधू संतांना, ज्यांनी देशाची सेवा केलेली अशा सैनिकांना याच्यामध्ये गोवण्याचा प्रयत्न केला गेला. काही वर्षे त्यांना जेलमध्ये पण राहावं लागलं, आपण बघितलेलं आहे. अर्थात आता या ठिकाणी न्यायनिवाडा झालेला आहे. आपल्या लोकशाही प्रक्रियेमध्ये न्याय मागण्याचे अधिकार आहेत, परंतु आम्हाला विश्वास आहे की वरिष्ठ न्यायालयामध्ये सुद्धा हे सर्व जे काही पुरावे आहेत, कागदपत्र आहेत, ते पाहता त्या ठिकाणी हाच निर्णय कायम होईल.
न्यायालयाने असं म्हटलं की पुरावे नाही आहेत, अनेक तपास यंत्रणांच्या तपासात त्रुटी होत्या, पण मग इतके दिवस ANI म्हणा किंवा इतर संस्थांनी काय केलं नेमकं? जर सर्व आरोपी तुम्ही म्हणता सर जेलमध्ये होते, मग काय?
नाही, बरोबर आहे ना. आता या घटनेला 15-17 वर्ष झाली आणि जेव्हा ही घटना झालेली त्या काळामधल्या राज्यकर्त्यांनी जाणीवपूर्वक या निरपराध लोकांना त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना जेलमध्ये टाकले आणि अनेक गंभीर कलम त्या ठिकाणी लावले आणि त्या कलमांच्यामुळे या लोकांना कित्येक वर्ष जेलमध्ये राहावं लागलं.
दादा समोर बघा.
ही वस्तुस्थिती आहे ना. आणि म्हणून त्याच काळामध्ये ज्याने कोणी हे कृत्य केलेलं आहे, मूळ गुन्हेगाराच्या पर्यंत जर ते गेले असते तर कदाचित त्या दोषींना शासन झालं असतं. परंतु तुम्हाला मूळ गुन्हेगाराच्या ऐवजी भगवा आतंकवाद, हिंदुत्वाला बदनाम करणं हे षडयंत्र तेव्हाच्या काँग्रेसच्या राज्यकर्त्यांनी आखलेलं होतं. आणि म्हणून साधू संतांना ज्यांनी सैन्य दलामध्ये आपल्या देशाची सेवा केली अशा लोकांना जेलमध्ये टाकलं.
काँग्रेसने माफी मागावी अशी मागणी चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. तीच मागणी
बघा, त्याने माफी तर हिंदुत्वाची, देशाची मागितली पाहिजे काँग्रेसवाल्यांनी, आणि ते माफी मागून पण ते काही स्वच्छ होऊ शकणार नाहीत, कारण ह्या साधू संतांना, देशाची सेवा करणाऱ्यांना तुम्ही जेलमध्ये टाकले, काही वर्ष त्यांना जेलमध्ये तुम्ही यातना दिल्या, ते पाप कसं धुवून निघेल?
कोणी?
या प्रकरणात तपास चुकीच्या पद्धतीने झाला असं.
सरळ गोष्ट आहे. आणि माननीय न्यायालयाने त्याच्यावर शिक्कामोर्तब केलाय की तुम्ही निरपराध लोकांना त्या ठिकाणी अडकवलं.
दादा, या आरोपींना ज्यावेळेला कोर्टात आणलं जायचं नाशिकला, त्यावेळेला आम्ही बघितलं की फुलांची म्हणजे पुष्पवृष्टी शिवसैनिकांकडनं केली जायची. पूर्ण खंबीरपणे शिवसैनिक या सगळ्या आरोपींच्या पाठी म्हणजे संशयितांच्या पाठीशी होते. आज या सगळ्यांची निर्दोष मुक्तता झालेली आहे.
मला वाटतं की या निर्णयामुळे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांना सुद्धा आनंद झाला असेल.
आणि त्या काळामध्ये जे हिंदुत्वाला बदनाम करण्याचं षडयंत्र काँग्रेसवाल्यांनी आखलेलं होतं, या घटनेच्या माध्यमातून त्यांनी त्याचा अंमलबजावणी करायला घेतली होती. त्याचं दुःख त्याही काळामध्ये शिवसेना प्रमुखांना होतं आणि म्हणून आज त्यांच्या आत्म्याला निश्चितपणे त्या ठिकाणी आनंद झाला असेल.
आज या निकालानंतर आनंदोत्सव साजरा करण्यात आला, मात्र आपल्या कार्यकर्त्यांकडनं अतिरेक झाला. पोलिसांची झटापट करत होते, फटाक्यांची माळ पोलीस सांगत होते फोडू नका, ते तुकडे करत करत.
नाही, शेवटी पोलीस विभागाचं जबाबदारी आहे कायदा व सुव्यवस्था राखणं, परंतु ज्या पद्धतीने काही वर्षांच्या पासून हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना या निमित्ताने बदनाम केलं गेलं, भगवा आतंकवाद, हिंदुत्ववादी आतंकवादी जे काही शब्द प्रयोग वापरले गेले आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र रचलं गेलं होतं, त्याचाही एक राग सर्व हिंदू समाजामध्ये त्या ठिकाणी होता आणि निश्चितपणे या थोड्याफार किरकोळ गोष्टी या माध्यमातून होतात.
दादा, दोन्ही ब्लास्ट जे आहे, 2006चा असो किंवा 2008चा असो, आरोपी जे आहे ते अजून सापडले नाही, कारण न्यायालयाने जे आरोपी पकडले होते ते सोडून दिले. मग नेमकं न्याय मिळेल का मालेगावला, हा प्रश्न उपस्थित केला जातो.
नाही, निश्चितपणे मालेगावलाही न्याय मिळाला पाहिजे. मुंबई ब्लास्टमध्ये जे आपले निरपराध मारले गेले त्यांच्याही कुटुंबाच्या लोकांना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे, बरोबर आहे ना.
बरोबर आहे, पण मग.
परंतु ते ज्याने हे घडवले तर त्यांच्या मुळापर्यंत जाऊन मला वाटतं की त्यांचा शोध घेणं आणि त्यांना त्या ठिकाणी आपल्या कायद्याच्या चौकटीप्रमाणे शासन झालं पाहिजे.
दादा, विभागाशी संबंधित एक प्रश्न. मालेगावामध्ये मालेगाव हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्य, मुख्याध्यापक, संस्थाचालकांविरोधात 5 जणांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. शिक्षण विभागाला मात्र या सगळ्या संदर्भात फारशी माहिती नव्हती असं देखील समोर येत आहे.
पाठीमागच्या काळामध्ये मालेगावच्या अनेक शाळा संस्थांच्या संदर्भामध्ये तक्रारी आहेत, त्याची चौकशी शासन पातळीवरनं प्रगतीपथावर आहे. आणि आता आपण जर बघितलं असेल तर संपूर्ण राज्याचे असे जे काही शिक्षण विभागामध्ये काही घोटाळे यापूर्वीच्या काळामध्ये जे झालेले आहेत या सर्वांच्यासाठी SIT स्थापन करण्याचा निर्णय त्या ठिकाणी शासनाने घेतलेला आहे. मला वाटतं की लवकरच SIT स्थापन करण्याचं काम आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. त्या ठिकाणी SIT स्थापन केली जाईल आणि या SITच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी चुकीचं काम केलेलं आहे, विभागाचे अधिकारी कर्मचारी असू देत, संस्था चे प्रतिनिधी असू देत, या सर्वांवर त्या ठिकाणी कारवाई केली जाईल.
दादा, आपल्याच मालेगावमध्ये 4 ते 5 घटना अशा समोर आलेल्या आहेत, गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. शिक्षण मंत्र्यांचं शहर आणि तिथेच असे.
नाही, शिक्षण मंत्र्यांचं शहर आहे ही वस्तुस्थिती आहे, परंतु हे घटना कधीची आहे? हे जे काही चुकीची कामं झालेली आहेत ती कामं कधीची आहेत, ती कोणी केलेली आहेत? आणि मी तर सांगितलं ना की आता SIT स्थापन होईल, वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी असणार आहे, IAS दर्जाचे, IPS दर्जाचे अधिकारी असणार आहेत आणि जे काही कागदपत्र उपलब्ध होतील त्या कागदपत्रांच्या आधारे त्याचं गुन्हे दाखल होतील आणि ज्याने चुकीचं काम केलेलं असेल त्या सर्वांवर कठोर कारवाई केली जाईल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.